Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच Sangli मधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सरसेनापती संताजी घोरपडे यांचे रक्त नसानसात भिनलेले पैलवान चंद्रहार पाटील घोरपडे यांनी डबल महाराष्ट्र केसरीपर्यंत मारलेली मजलच त्यांचे कर्तृत्व सांगून जाते. अशा या जिगरबाज व्यक्तिमत्वाने बैलगाडा शर्यत संघटना शिवसेना पहिले अधिवेशन भरवून श्रीनाथ केसरी बैलगाडा व श्वान शर्यत स्पर्धा आयोजित केली आहे. रविवार दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी Sangli जिल्ह्यातील Tasgoan कवठेमहांकाळ रोडवरील बोरगावमधील कोड्याचं माळ येथे अत्यंत देखणे आयोजन करून या स्पर्धा भरवल्या आहेत. उद्देश फक्त गोवंश संवर्धन हाच असल्याने महाराष्ट्राबरोबर सबंध देशातून या स्पर्धेसाठी प्रेक्षक येणार आहेत. लाखोंची गर्दी नियंत्रित करण्यासाठी जंगी आयोजनही केले आहे. या स्पर्धेमुळे शेतकऱ्यांच्या खिलार जातीच्या बैलांना प्रचंड किंमत आली आहे. करोडोंची उलाढाल शेतकरी करीत आहे. गोमाता ही हिंदू धर्मात अतिशय पवित्र मानली जाते. तेहतीस कोटी देवांचे वास्तव्य असलेली गोमाता शेतकरी राजा मुलाप्रमाणे सांभाळत असतो आणि याच गायीपासून खिलार जातीचा बैल हा शेतकरी राजाच्या गोठ्यात येतो. बैलगाडा शर्यतीवर बंदी होती तेव्हा खिलार वंश संपणार का असा प्रश्न उपस्थित झाला होता. पण पैलवान चंद्रहार पाटील यांनी शड्डू ठोकत बंदी उठल्यावर बैलगाडा शर्यतीचे आयोजन करून हा वंश वाचवला. आता तर एकशे पन्नास मोटरसायकल, ट्रॅक्टर, महिंद्रा थार व फॉर्च्युनर गाड्या बक्षीस म्हणून ठेवल्याने शेतकरी राजाचा दरारा व ऐट वाढली आहे. अनेक जण म्हणतात हे फक्त चंद्रहार पाटीलच करू शकतात. त्यामुळे येत्या नऊ तारखेला बोरगाव येथील कोड्याच्या माळावर बैलगाडा शर्यतीचा थरार पाहायला प्रचंड जनसागर उसळणार आहे. पाहूयात काय म्हणाले ते.
माझ्या प्रत्येक बैलगाडीच्या स्पर्धेमध्ये मागच्या ज्यावेळी रुस्तम हिंद केसरी आपण घेतली होती सुरुवातीला, त्यावेळी सुद्धा आपण थारची जी होती ती मला वाटतं एक आठवडा आधी थार, ट्रॅक्टर असेल, टू व्हीलर आपण इथंच याच ठिकाणी ती आपण पत्रकार परिषद घेऊन आपण बक्षिसांचे तिथे इथे प्रेस घेतली होती, त्याच पद्धतीने आजही आपण एक चार पाच दिवस थोडा उशीर झाला मला, मागच्या आठवड्यात हे करायचं होतं पण वाहनं उपलब्ध नसल्यामुळं आज आपल्याला थोडं पाच दिवस अगोदर करायची वेळ आलेली आहे. पण ह्याच्या पाठीमागचा हेतू एवढाच आहे आपला की ज्या ज्या गोष्टी आपण मैदानामध्ये करणार आहोत, ज्या जी जी बक्षिसं देणार आहोत ती बक्षिसं आज सगळ्या गाडा मालकांनी असेल, शौकीनांना असेल, त्यांना त्याच्या पूर्वी त्या बघायला मिळायला पाहिजेत. यासाठी ही आज आजची आपली पत्रकार परिषद आहे. आणि अनेक काही गोष्टीचा बदल झाला असेल किंवा काही अजून काही गोष्टी आपल्यावर संवाद साधायचा असेल तर ते एक उद्देश ठेवून आम्ही ही आजची पत्रकार परिषद बोलवली आहे.
या स्पर्धेचं स्वरूप कसं असणार आहे? नऊ तारखेला स्पर्धा होणार आहे, काय असणार आहे?
स्वरूप आपण पूर्वीही सांगितलेलं आहे की शिवसेना बैलगाडी संघटनेचे पहिलं अधिवेशन आपण Sangli जिल्ह्यामध्ये आयोजित करतोय. श्रीनाथ केसरी असं टायटलला नाव देऊन श्रीनाथ केसरीचा विजेता कोण होणार असं बऱ्यापैकी बैलगाडी क्षेत्रामध्ये आज उत्सुकता लागलेली आहे आणि अशा पद्धतीने श्रीनाथ केसरीची बैलगाडी स्पर्धा त्या ठिकाणी पार पडणार आहे. त्यामध्ये दोन प्रकार आहेत, तीन फेऱ्याचं मैदान, एक जनरल जनरल पद्धत आहे. जनरल पद्धतीमध्ये मध्ये सात किलोमीटर गाडी धावून येतील, त्यातला विजेता ठरतो. तीन फेऱ्याचं मैदान म्हणजे तीन फेऱ्या होतात आणि त्यातनं फायनल ठरतो. त्याच पद्धतीनं श्वानच्याही स्पर्धा तिथं आपण आयोजित केलेल्या आहेत. म्हणजे शेतकऱ्यांच्या जे जिव्हाळ्याचे विषय आहेत किंवा शेतकऱ्यांच्या ज्या निगडीत गोष्टी आहेत त्या तिथं आपण आयोजित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ह्या स्पर्धेसाठी प्रामुख्याने आमचे पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेब, उदयजी सामंत साहेब, श्रीकांतदादा शिंदे, त्याच पद्धतीनं पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर असे आमचे शिवसेना पक्षाचे अनेक नेते मंडळी ह्या स्पर्धेच्या निमित्तानं इथे उपस्थित राहणार आहेत. बक्षिसं आज आपण बघितलेले आहेत की ज्या पद्धतीने मी पक्षाच्या वतीने बोललो होतो की पहिल्या एक एक क्रमांकाला फॉर्च्युनर असेल, परत थार असेल, ट्रॅक्टर असेल, ट्रॅक्टरची अजून एक गाडी पाठीमाग आहे. ऍक्च्युली सात ट्रॅक्टर आपल्या ह्या स्पर्धेमध्ये बक्षिसाच्या स्वरूपात आपण देणार आहोत. तीनच आज इथे उपस्थित आहेत आणि एकशे पन्नास टू व्हीलर इथं आणण्यात थोडी अडचण असल्यामुळं आपण काही टू व्हीलर इथं बुलेट असतील, युनिकॉर्न, शाईन ह्या गाड्या इथं आपण सगळ्या आणलेल्या आहेत. त्यामुळे बक्षिसं जे आज आपण बोललेलो आहोत तीच बक्षिसं शंभर टक्के देणार आहोत.
उद्देश काय आहे या स्पर्धेचा?
मी आता नाही, माझ्या दोन तीन वर्षापाठीमागे ज्या आता चौथी माझी स्पर्धा आहे, मी सुरुवातीला एवढंच सांगितलं की उद्देश आमचा गोवंश संवर्धन झालं पाहिजे. उद्देश एकच, गोवंश संवर्धन. ही आमची ह्या स्पर्धेची टॅगलाईन आहे. ह्या या नव्हे तर पूर्ण चारही स्पर्धेची टॅगलाईन आमची हीच आहे की उद्देश एकच, गोवंश संवर्धन. आणि दुसरी एक तुम्हाला आज प्रामुख्याने गोष्ट सांगायची झाली तर माझी पहिल्या स्पर्धेच्या वेळेस मी बोललेलो नव्हतो, कारण ती पहिल्या स्पर्धेच्या वेळेस आम्ही सुरुवात केलेली होती. म्हणजे त्यावेळेस आम्ही रोपटं लावलेलं होतं आणि त्या रोपट्याचं रूपांतर आज माझ्या चौथ्या स्पर्धेमध्ये त्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. ते रोप म्हणजे जे रोपटं कुठल्या पद्धतीने लावलं तुम्हाला थोडक्यात मी सांगतो की आज बैलगाडी स्पर्धा जाहीर झाल्यापासून ते शेतकऱ्यांचं अर्थचक्र आहे, अर्थचक्र जे टर्न ओव्हर जो झाला आहे शेतकऱ्यांच्या मध्ये बैलांच्या खरेदी विक्रीमध्ये, आज जवळजवळ आपली स्पर्धा जाहीर झाल्यापासून शंभर कोटी रुपयांची उलाढाल त्या शेतकरी वर्गामध्ये बैल खरेदी विक्रीच्या व्यवहारामध्ये झालेली आहे. म्हणजे एक पॅरलल अर्थव्यवस्था ह्या शेतकऱ्यांची निर्माण होऊ शकते ह्या बैलगाडी स्पर्धेतनं. आज प्रत्येकाला तुम्हाला आज बातम्यातून दाखवत असताना मी इथं फॉर्च्युनरच्या मध्ये उभा राहिलोय, कडेला दोन फॉर्च्युनर, त्या शेजारी दोन थार उभा राहिले आहेत, हे सर्वांना दिसते. पण या पडद्या पाठीमागची बाजू जर विचार केला आपण तर शेतकऱ्यांचं मोठं अर्थचक्र किती आहे या बैलगाडी स्पर्धेच्या माध्यमातून. आज जेवढी बक्षिसं मोठी तेवढ्या बैलांची बैलांना किमती जास्त मोठ्या मिळतात. आज बक्षीस जर आपण थार किंवा बुलेट पासून सुरुवात केली तर बैलाला किंमतही तेवढीच मिळणार आहे. आज फॉर्च्युनर असेल किंवा फॉर्च्युनरच्या भविष्यात कदाचित पुढेही जर गेलो आपण तर तेवढीच किंमत बैलांना मिळणार आहे आणि जास्तीत जास्त फायदा हा शेतकऱ्यांना होणार आहे. आज बैलांची खरेदी विक्रीचे जर व्यवहार आपण बघितले तर मी परवा मुंबईमध्ये पत्रकारांशी संवाद साधत होतो, त्यावेळेस अगदी पुराव्यानिशी सगळ्या सर्वांसमोर बसलो होतो कशा पद्धतीने या बैल खरेदी विक्रीमध्ये व्यवहार झालेले आहेत. पन्नास पन्नास लाख रुपये, ऐंशी लाख रुपये, पंचवीस, अकरा, दहा असे अनेक व्यवहार ह्या आपल्या स्पर्धा जाहीर झाल्यापासून झालेले आहेत. आणि खरोखर ह्याचा सर्व फायदा हा शेतकरी टू शेतकरी व्यवहार होत असल्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होतोय. ह्या व्यवहाराच्या मध्ये अजून कुठलाही दलाल शेतकरी व्यापारी घुसलेला नाही, सरकारची जीएसटी नाही, सरकारचा हस्तक्षेप नाही, त्यामुळे शेतकरी टू शेतकरी हा व्यवहार होतोय. शंभर टक्के फायदा हा गरीब जो खरोखर गोवंशाचं संवर्धन करतोय शेतकरी आहे त्या शेतकऱ्याला मिळतोय. आणि येणाऱ्या काळामध्ये आमचा प्रयत्न राहील की ज्या पद्धतीनं जुन्या काळामध्ये प्रत्येक दारामध्ये बैल गाय बांधलेली दिसायचा, येणाऱ्या काळामध्येही हीच परिस्थिती आपल्याला बघायला मिळेल. कारण गाय आपण ज्या गायीला गोमाता म्हणून तिची पूजा करतो, तिचं दर्शन घेतल्यानंतर तेहतीस कोटी देवांचं दर्शन झाल्यासारखं आपण जे मानतो ते येणाऱ्या काळामध्ये आपली संस्कृती पुन्हा एकदा जिवंत करण्याच्या दृष्टीनं आमचे प्रयत्न जे आम्ही केले ते यशस्वी होतील.
स्पर्धेमध्ये अंतिम रेषा जी असते तिथं ॲक्युरेसी येण्यासाठी काय उपाययोजना केलीत?
ते ॲक्युरेसीसाठी आपले लाईव्ह ड्रोन, लाईव्ह चॅनेल, पुन्हा मोठमोठ्या स्क्रीन. माझ्या प्रत्येक स्पर्धेला एकच स्क्रीन असायची, म्हणजे वीस बाय चाळीसची क्रेनने हँगिंग केलेली एकच स्क्रीन असायची, पण ह्या स्पर्धेला मी चार स्क्रीन ठेवलेल्या आहेत. म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी चार स्क्रीन लावून ड्रोनच्या माध्यमातून किंवा कॅमेऱ्याच्या माध्यमातून त्या शेजारी दोन टॉवर, निकाल रेषा जी आहे ते शेजारी दोन टॉवर उभा करून दोन्ही साईडने दोन कॅमेरे असतील, वरून ड्रोन असेल, म्हणजे ह्यात कोणी करतो म्हणले तरी कुठलीही हालचाल करता येणार नाही, कारण एवढ्या ॲक्युरेट नंबर एका नाही चार स्क्रीनला दिसून लाईव्ह प्रेक्षक जवळजवळ पंधरा वीस लाख प्रेक्षक लाईव्ह बघणार आहेत हा कार्यक्रम. त्यामुळं निकालात काहीच अं, कोणाला शंक शंका घ्यायला सुद्धा जागा मिळणार नाही, एवढी मला खात्री आहे.
दादा, मोठ्या संख्येने प्रेक्षक या ठिकाणी येणार आहे, लाखोंची गर्दी होणार आहे, तर प्रेक्षक कशा पद्धतीने आपण कंट्रोल करणार आहात?
मी तशी व्यवस्था केलेली आहे. जी श्वान स्पर्धा आहे ती एका बाजूला ठेवलेली आहे. परत अं, दोन्ही स्पर्धेच्या मधलं अंतर तीन फेऱ्याचं असेल आणि जनरल पद्धतीचं असेल, त्याचं अंतर मधलं किंवा जे प्रेक्षक वर्ग बसण्यासाठी चार हजार फूट मी जवळजवळ गॅलरी टाकली मा- मारलेली आहे तिथं. म्हणजे प्रेक्षक जास्त करून बसून या स्पर्धेचा आनंद घेतील. त्यामुळं माझा तर अंदाज आहे की काय आज आपण अं, प्रार्थना करू की जास्त गर्दी होऊ नये, सर्वांना अं, स्पर्धा बघायला मिळावी. पण जर गर्दी प्रमाणापेक्षा जास्त झाली तर शेवटी माझाही नाईलाज आहे. म्हणजे शेवटी आज काय होणार आहे, आज मी नव्हे तर ह्या बैलगाडी क्षेत्रातला जी अं, चाळीस चाळीस वर्ष या क्षेत्रामध्ये काम करते ह्यांना सुद्धा अंदाज बांधता नाही झाला की प्रेक्षक किती येतील आणि गाड्या किती येतील. त्यामुळे मी तर आज माझं मला वाटतं माझं दुसरं मैदान आहे, अं, चौथं मैदान आहे जे. मग मी जास्तीत जास्त व्यवस्था करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण ते शेवटी प्रेक्षकांनी सुद्धा आज अं, सर्वांनी आपलं मैदान आहे म्हणून तिथे वावरलं पाहिजे. कुठलाही अं, गालबोट लागणार नाही, कुठलीही तिथे दंगा होणार नाही. अशा पद्धतीने प्रेक्षकांची माझी जेवढी जबाबदारी आहे तेवढीच प्रेक्षकांचीही जबाबदारी आहे.
दादा, मैदानाची तयारी कुठपर्यंत झाली आहे?
मैदानाची जवळजवळ ऐंशी टक्के तयारी झालेली आहे. बऱ्याचपैकी तुमच्या चॅनेलवर मैदानाचीही तयारी दाखवलेली आहे. मी आज इथून झाले की मैदानावर जाणार आहे. तिथली तयारी तुम्ही बघत, मला वाटतं गॅलरी पण झाली, चालू झाली चालू झालेली आहे, मागाशी स्टेज झालेले आहे. ज्या ज्या गोष्टी लागतात त्या सर्व तिथं नव्वद टक्के झालेल्या आहेत.
नोंद ही किती तारखेपर्यंत चालू?
नोंद ही सहा तारखेपर्यंत संध्याकाळी राहील. सात तारखेला सकाळी आ- बारा वाजता, सात तारखेला बारा वाजता तिथं लाईव्ह मध्ये लॉट्स काढले म्हणजे चिठ्ठ्या काढल्या जातील आणि एकदा गट फायनल झाली की परत मग परत नोंदीचा विषय येत नाही. त्यामुळे सहा तारखेला संध्याकाळी नोंद थांबेल सगळी.
म्हणजे एकदा लॉट काढल्यावर पुन्हा कुठल्याही बैलगाडी मालकाची नोंद घेतली जाणार नाही.
हा, सहा तारखेला मी ही पहिल्यांदा.
महाराष्ट्रातले सामान्य शेतकरी असतील, महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी असतील आणि महाराष्ट्रातले सर्व पक्षाचे नेतेगण असतील, या सर्वांनी या स्पर्धेकडं चांगल्या नजरेनं बघावं. कारण देशामध्ये याच पहिल्यांदा स्पर्धा भरत आहे आणि या स्पर्धा भरवताना त्यांनी आर्थिकचा विचार केलेला नाही. त्यांच्या मागं जी असणारी संघटना त्यांनी श्रम एक महिना झाला घेत आहेत. म्हणून या ठिकाणी आमच्या आमचे स्नेही बापूराव धनवडे, विकास जगदाळे, शानी सगळं सर्व पत्रकार सर्व चॅनलवाले उपस्थित आहेत. आम्ही या ठिकाणी उपस्थित आहे. हे आमचे ऋणानुबंध संबंध चंद्रकांत पाटलाशी आहेत. या ठिकाणी जे चॅनलवाले उपस्थित आहेत हे कुठल्या बाकीच्या म्हणजे ज्या गोष्टी काय अफवेला अफवा उठवली आणि त्या अफवेपासून आम्ही अलिप्त आहे. एक चांगला संयोजक या देशामध्ये स्पर्धा भरवतोय, चांगल्या स्पर्धा देशामध्ये, परत एकदा मी सांगतो की ह्या स्पर्धा बनवण्याचं कुणाचाही दम नाही आणि काम पण नाही. इथं लहान मुलाला जर शर्ट घ्यायचा झाला तर बाप तीन डाव खालनं वरनं बघतो. आपल्या मुलाला चपला चप्पल घ्यायचं झालं तर आई वडील तीन डाव त्याच्या नखापासून केसापर्यंत त्या मुलाला बघतील. पण या ठिकाणी करोडो रुपयाचा खर्च करून या स्पर्धा शेतकऱ्यासाठी घेणारा ह्यो देशातला एकमेव महाराष्ट्र केसरी चंद्रहार आहे. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, या ठिकाणी सर्व बक्षीस आणून ठेवलेले आहेत. आपण नऊ तारखेला आपण बहुसंख्य संख्यानं त्यांना पाठिंबा देण्यासाठी, त्यांच्या पाठीवर हात मारण्यासाठी या सर्व महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी शौकीनांनी उपस्थित राहावं अशी मी विनंती करतो. मी विनंती करतोय आनंदराव भीमराव मोहिते, अतुल भोसले प्रतिष्ठान अध्यक्ष.